नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओ आहे एक ऐतिहासिक मंदिराविषयी. भूलेश्वर हे पुण्याजवळील एक प्राचीन मंदिर असलेलं ऐतिहासिक ठिकाणही आहे. महादेवाच्या पांडवकालीन मंदिरासाठी हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणाला पहिलं मंगळगड असे बोलत होते. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहावे लागेल तेव्हा समजेल की या मूर्त्या का तोडल्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. आपण पाहताय आपला युट्यूब चॅनल आपला विलास किंवा विलास नाईक. दोन्ही जरी सर्च केलं तरी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती हा संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटेल. नुकतंच आत्ता मी बारामती ते केदारनाथ चालत जाऊन प्रवास पूर्ण करून आलेलो आहे. त्याच्यानंतर आल्यानंतर सुद्धा घरी न थांबता गड किल्ले करण्यासाठी गेलो होतो. आणि आता खरं कुतुळवाडी पाठीवरती सकाळी राईडला सुरुवात केली होती. आपली शंभू सायकल त्या ठिकाणी लावलेली आहे. पण नंतर विचार केला हितच न थांबता चला तर मग भुलेश्वरला शंभूशंकर महादेवाचं दर्शन घ्यायला साठी जाऊया. तर आता मी निघालो भुलेश्वरला. तर आजचा देखील ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा मित्रांनो, सायकल राईड विषयी तुम्हाला काय विचारायचं असेल तर ते विचारू शकता. ज्यादा काय नाहीये, बस सायकलवरती बसायचं आणि पॅन्डल मारायचं, सायकल आपोआप तुम्हाला घेऊन जाईल. पण इच्छाशक्ती पाहिजे तिथपर्यंत जायचं. आता माझंच बघा ना, आता मी कुतळवाडीमध्ये आलेलो आहे. आजची राईड फक्त कुतळवाडीमध्ये साधारण तीन चार किलोमीटर आणि जायला तीन चार किलोमीटर असं दहा किलोमीटर करणार होतो. पण आता नाही म्हणलं तरी भुलेश्वर माझ्यापासून बावीस तेवीस किलोमीटर आणि बावीस तेवीस किलोमीटर म्हणजे पन्नास किलोमीटरची राईड होईल. एकदा ठरवलं आणि की प्रवास होत असतो. आमचे मार्गदर्शक गुरु सर या ठिकाणी बसलेले आहेत, नुकतेच व्यायाम करून ते देखील आलेले आहेत. आणि पहिल्यांदाच भेटलो असं आपण आल्यापासून.
पहिल्यांदाच भेटलो आल्यापासून आता.
हा, जयस केदारनाथला गेलो त्यास फोनवरती बोलणं होत होतं आमचं, आणि आज या ठिकाणी पहिल्यांदाच भेटलोय. आता निघालोय भुलेश्वरला राईड करायला.
बरं बरं ओके, शुभेच्छा.
तर सरांनी देखील शुभेच्छा दिलेल्या. संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच ब्लॉग तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल. चला तर मग भुलेश्वरच्या दिशेने निघूया. तर अशा रीतीने मित्रांनो आपल्याला सायकल राईड करावी लागते. जर कंटाळा आला कधीच तरी उठायचं, सायकलवर बसायचं आणि पॅन्डल मारायचे. आपल्या जोडीला आपली सावली आपल्या सोबत नेहमीच असते, तिलाच मित्र बनवायचं आणि निघायचं हर हर महादेव म्हणत. बस कानात लावलं ब्लूटूथ, मस्त आनंदात करत प्रवास करायचा, चालू जीवनाचा आनंद घ्यायचा. हर हर महादेव.
तरी प्रॅक्टिस तुटलेली आहे माझी सायकलिंगची, लागल सवय थोड्या दिवसातच, हार मानायची नाही. बस प्रवास प्रवास आणि फक्त प्रवास. मित्रांनो, आता आपण भुलेश्वरला निघालेलो. खरं तर शेजारी मला गुलाबाची शेती दिसली, मेमाने काकांची आहे. त्यांना विचारलो, काका मी देवाला चाललोय भुलेश्वरला महादेवाला, तर मी एक फुल घेऊ का शंभूशंकर महादेवासाठी? लोक नाही म्हणत नाही, फक्त विचारत चला. लोक सगळेच चांगले असतात, तुम्ही त्यांच्याबरोबर चांगलं वागलं तर. हे संपूर्ण त्यांची गुलाबाची शेती आहे आणि आपल्याला फक्त महादेवासाठी एक फुल घ्यायचं होतं पिंडीवरती अर्पण करण्यासाठी. आता एक चांगलं फुल महादेवासाठी घेतो, हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटत. पण आता तोडायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. गुलाबाच्या शेतीतून आपल्याला एक तोडू कशाने, हाताने तोडू होय? हा दांड्यातनं तोडायचं का? तर एकच फुल बस झालं आपल्याला. महत्वाचं एक फुल बोललेलं तर एकच फुल महादेवासाठी पिंडीवरती अर्पण करण्यासाठी आपण घेऊन चाललोय. चला, काका आंघोळ करतायत, त्यामुळे काही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत नाही मी तुम्हाला. आपले शंभू बस एकच. तर या ठिकाणी आपले शंभू लावलेले. तर मित्रांनो, आपण भुलेश्वरच्या दिशेने निघालेलो. एक साधारण बोरकर वाडीपासून अर्धा एक किलोमीटर पुढे आलो होतो. राजाभाऊ बोरकर म्हणून यांचा फोन आला होता. पहाटे त्यांच्या बायकोला सर्प दंश झालाय, पण त्या घरीच आहेत, अजून त्यांना काही लक्षणं सापाचे काही जाणवा नाहीत. मग एक किलोमीटर पुढे आलो होतो, परत रिवर्स चाललो त्यांच्या घराच्या दिशेने. एवढे जवळ आलोय, उद्या परत त्यांना जादा हो नाही म्हणून मी म्हटलो येतो मी तुमच्याकडं. आता बघू, तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील पाहायला भेटेल ते काय सांगतायत, सर्पदंश पहाटे त्यांना कसा झाला काय.
मित्रांनो, समोर जी गाडी पाहताय ना, ही गाडी आपल्याला घेण्यासाठी आली होती रोडवरती. तर मी म्हणलो चला आता आलोच एवढ्या जवळ, तर म्हणलं येतो मी स्वतः. किती तास झालं बांधून? हो, किती पॅक बांधले ना, दिल्ला बांधले होय.
आणि मी तीच सांगतोय नाही मला कळत मला कळत.
त्याला त्याला करक्त थांबवलं की त्याचं.
हे काय इथं आणि काय इथं वाईस वर काढलं, इकडं नाही व्हायचं हे झालेलं, इथं व्हायचं हे काय दिसेल ना.
हा मित्रांनो, फायनल तुम्ही जर ब्लॉग पाहत असाल तर ह्या मावशी त्यांना सर्पदंश झाला होता. सांगा कसं काय करायला गेलता तुम्ही चालायला?
चालाय.
आणि त्यांनी काय केलं माहितीये का, साप चावला, घरी आले, पाठ सांगितलं आणि त्यांना त्यांनीच आपलं मनाचं धरलं की मला साप चावलाय, हा बिनविषारी आहे, आणि पायाला बांधलं त्यांनी. पण खरंच साप तो बिनविषारी निघाला. तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की तो बाईट मार्क आहे, पण नॉन पॉयझन स्नेक बिनविषारी सापाच्या जातीचा आहे. आता भेटून परत आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करतोय, भुलेश्वरच्या दिशेने निघालेलो आहे. नक्कीच तुमच्या कुटुंबात जर कुणाला सर्पदंश झाला, त्यांनी केलं तसं करू नका, घरच्यांना सांगा आणि लवकरात लवकर जवळचा दवाखाना असेल त्या दवाखान्यात जाऊन योग्य ते उपचार, योग्य ते <clears throat> असणार त्याच्यावरती ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आता त्यांना सांगितलंय दवाखान्यात जावं, पण एक टीटीचं इंजेक्शन घ्या नॉर्मली. एक नॉर्मली जे बॅक्टेरिया असतात, एखादा प्राणी काही खातो त्याच्या लाळे वाट्या आपल्या शरीरामध्ये पसराव नाही म्हणून त्यांनी एक नॉर्मली टीटीचं इंजेक्शन घेतील आणि आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करतोय. बाय. मित्रांनो, मागील दोन चार दिवसापूर्वी आपण इन्स्टावरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता की एका मुलीला सर्पदंश झालेला आहे, ट्रिंकेट म्हणजे तस्कर जातीचा. आज त्या रेसिपीच्या गावातून पुढे जात असताना भुलेश्वरच्या दिशेने सायकलवरती त्यांचे मामा मला भेटले आणि रिक्वेस्ट करत होते की घरी चला चहा प्यायला, पण मी चहाच पित नाही, त्यामुळे ते म्हणले नाही काहीतरी थंड घ्या. तर बस स्प्राईटची बाटली घेतली. आणि पण त्या दिवशी नंबर कोणी दिला होता माझा,
अं, ते
त्या आमच्या मित्राने मला कॉल केला होता.
हा हा त्यांना फोन केला आपण, त्यांनी मग तुम्हाला केला फोन.
हा, तर त्यांनी काय झालं, ह्यांचे मित्र आहेत, त्यांनी माझ्या मित्राला कॉल केला आणि नंतर मला त्यांनी सांगितलं, नंतर दवाखान्यात गेलो.
हा, सुरुवातीला सगळेच वातावरण भीती होते आणि ज्यावेळेस मी गेलो ते सांगितलं तो साप बिनविषारी आहे. आता कसं होतं, आपल्याला काय ज्ञान आहे असं म्हणत नाही मी, पण दवाखान्यामध्ये अनेक डॉक्टरांना सर्पविषयी ज्ञान नसतं किंवा सापांच्या जाती पाठ नसतात. मुळात त्यांचं शिक्षण असतं तर त्यांना सापांच्या जाती काय तिथं शिकवल्या जात नाहीये. त्यामुळे त्यांना हिमोटॉक्सिक, न्यूरोटॉक्सिक, सर्प विषारी किंवा बिनविषारी त्याच्या लक्षणावरती डिपेंड असतं. तर मला तेवढं सापाचं नॉलेज असल्यामुळे विषारी का बिनविषारी मी सांगितल्यामुळे काय झालं, भीती थोडी कमी झाली. आणि पुढील उपचारासाठी पुण्याला घेऊन बारामतीला घेऊन जा म्हणतो. तुम्ही घरीच घेऊन आला ना मग? ह्यांना सांगितलं बारामतीला घेऊन जा, तर त्यांना सांगितलं साप मुळातच बिनविषारी, काळजी करायचं कारण नाहीये, पण तुम्हाला जर योग्य वाटत असेल घेऊन जायचं तर घेऊन जाऊ शकता. शेवटी त्यांनी घरी आणलं आणि आज ती पेशंट म्हणजे मामाकडून आता त्यांच्या ती मुलगी दौंडला तिच्या गावाला गेलेली आहे. तर आता इथून पुढं परत स्प्राईट घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, माळशिरसमध्ये आपण आलेलो आहे. हा मित्र आता मी लाईव्ह आलो होतो, त्याने मला लाईव्हला पाहिलं आणि इथंच होता तो चौकामध्ये, मग तो गाडी घेण्यासाठी आला. हे माळशिरस आणि इथून किती किलोमीटर आता भुलेश्वर? दोन तीन किलोमीटर. तीन किलोमीटर बस. आता तीन किलोमीटर राहिलेलं आहे आणि गरम गरम वडापाव होतोय. एक वडापाव खाऊ आणि पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. आज लय दिवसात म्हणजे जवळपास चार महिन्यानंतर आजचा दुसरा दिवस आहे सायकल राईडचा. जेव्हा मी सायकलवरती नेपाळला आणि केदारनाथला गेलो होतो दहा राज्याने एक देश करण्यासाठी, त्याच्यानंतर सायकल प्रॅक्टिस बंद झाली आणि परत केदारनाथला चालत गेल्यामुळं सायकलवरती शंभूवरती बसता नाही आलं. पण आज परत भुलेश्वरला स्टार्ट. हे आपल्या गावातले आहेत बरं काही. ते पुढचा दिसतोय ना सोन्याला साप चावला होता गोनस <laughs> भैया. कुठे चाललाय? काम कुठं चाललंय? टेकवडीला चाललाय. ते आपल्या गावातले आपल्या बावे तिन्ही पण आता टेकवडीला चालल्यात. मी आलोय भुलेश्वरला. हा चालतंय. तर आता चला वडापाव घेतो. माळशिरसवरनं रोडने तुम्ही जर भुलेश्वरच्या दिशेने जात असेल तर वाटेमध्ये एक तुम्हाला भग्न अवस्थेत नंदी कधी पाहिलाय का तुम्ही तो? हा जर ह्या रोडने तुम्ही गेला असेल तर साहजिकच तुम्हाला आठवलं असेल ती जागा, माहितीये? हे पहा, या ठिकाणी नंदी आहे एका शेड खाली, भग्न अवस्थेत आहे, त्याचं तोंड तोडलेलं आहे. म्हणजे की आता काय सांगत नाही तुम्हाला, जाणवलंच असेल हे कुणी तोडलंय.
आणखी अशा मूर्त्या खूप तोडलेल्या आहेत समोर बाबाच्या मंदिरातलं. चला बाबा भुलेश्वराचं दर्शन घेण्यासाठी वरती जाऊया. थोडंच राहिले आता बस. व्हिडिओ पाहताना बोर नाही झाला तुम्ही, सांगत चला, तुम्ही सांगाल तसं बदल करत जाईल व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, मुख्य भुलेश्वराच्या पायथ्याशी मेन गेट पाशी आलेलो आहे. आणि साहजिकच येताना लाईव्ह आलो होतो, तर मंगेश शिंदे दादा आपल्याला लाईव्ह मध्ये भेट बोलले होते, मेसेज केला होता की तुम्ही कुठे आहात, तर मी बोललो त्यांना भुलेश्वरला येतोय, तर ते बोलले मी भेटा येतोय तुम्हाला. आणि नक्कीच ते आत्ता आपल्याला जस्ट आत्ता आपण मंदिरामध्ये जायच्या अगोदर किंवा एंट्री करायच्या अगोदर गेटच्या अलीकडेच ते आपल्याला भेटले आणि भेटून चांगलं वाटलं की आज आपल्याला सगळे फॉलो करतायत. त्यातील आपल्याला भेटल्यानंतर साहजिकच वेगळा आनंद होत असतो. सामान्य कुटुंबामध्ये मी पण जन्मलेलो आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रगल करत इथपर्यंत आलेलो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम भेटतंय, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि बोलायची तर साहजिकच कृपा आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत चाललेल्या आहेत. आणि आता मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे आणि मंदिरामध्ये तुम्हाला असणार तो परिसर आहे ना, तुम्ही दाखवायचा प्रयत्न करेल. कधीपासून तुम्ही व्हिडिओ पाहता काय?
मी आपण फर्स्ट टाइम तुम्ही जेव्हा गेलते ना केदारनाथला तेव्हापासून, त्याच्यानंतर ना आम्ही पण सायकलिंग करतो डेली.
हा,
डेली आम्ही भुलेश्वरला येतो इथं. आणि तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मग आम्ही लॉंग ट्रिप चालू केलं त्या पूर्णपणे. लास्ट इयर आम्ही आता गोव्याला गेलतो एकदा.
नाही तर नाही तर नॉर्मली आपल्या जवळच्या करत होता.
आम्ही डेली भुलेश्वरला डेली असतो आम्ही वर्षभर.
डेली येत आहे तर डेली सायकलिंग करतायत आणि सगळं तुम्ही तर खरं तर करताय तुम्ही डेली, पण माझा सायकलचा लांबपर्यंत संबंध नाही. बस प्रॅक्टिस केली, शंभर सायकलला घेतलं. ह्याच्यामध्ये खूप मोठा जर हात कुणाचा असेल तर वायकर वकिलांचा आहे, जे की बारामती सायकल क्लब. सरांनी मला सायकल गिफ्ट केली आणि जा बोलले तू पहिल्यांदा केदारनाथला आल्यानंतर म्हणले राहून ते तुझ्याकडेच. मग हिचं हिच्या बरं खरं तर माझा जीव पण लागलेला आहे, कारण एवढं लांब दहा राज्य एक देश फिरून आणले हिने मला. मग आता आजचा दुसरा दिवस आहे, आल्यानंतर चालत ज्यावेळेस गेलो होतो, आता यानंतर आत्ताचा हा माझा दुसरा दिवस आहे. अं, तर चला जाऊ मंदिराकडं. हर हर महादेव. फायनल मित्रांनो, आपण आता भुलेश्वराच्या मंदिराच्या शेजारी पायथ्याशी पोहोचलेलो आहे. हा रूट जो पाहताय ना, हा रूट आता सिमेंटाचा नवीन बनवलेला आहे आणि जो जुना रोड आहे तो हा आहे. या ठिकाणी आहे ना, जे महाशिवरात्रीला किंवा ज्या इथं जत्रा भरते ना त्यावेळेस इथं अं, विहिरीतून इथनं पाणी काढून कावडी भरून तर शंभू शंकर महादेवाच्या अंगावरती जलाभिषेक केला जातो. मग आता मी काय वेगळं दाखवतोय, मी वेगळं यासाठी दाखवतोय, हा रोड आहे तो सिमेंटचा आहे आणि आपल्याला जायचंय ह्या रोडने. मी निघतानाच ठरवलेलं की ज्यावेळेस मी हा प्रवास करेल म्हणजे राईड आता सायकल ज्यावेळेस घेऊन जाईल त्यावेळेस मी ही सायकल डांबरीने न जाता जो जुना मार्ग आहे ना त्या जुन्या मार्गाने मला जायचंय. असा खडतर प्रवास आहे, असा खडतर प्रवासातून सायकल फायनली आपल्याला शंभूला खांद्यावरती उचलायला लागणार आहे. जर तुम्हाला ते बघायचे असेल बारव तर या ठिकाणी तुम्हाला ते बारव पाहायला भेटतील. म्हणजे डोंगरामध्ये कोरलेलं आहे आणि त्यातूनच कावडी भरून घेऊन जातात वरती शंभू शंकराच्या वरती जलाभिषेक करण्यासाठी. हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता आजही यामध्ये पाणी आहे ह्या कुंडामध्ये. संपूर्ण दगडी बांधकाम आहे आणि समोर शंभू शंकर महादेवाचं मंदिर आहे भुलेश्वराचं. तरी आता पाणी खूप कमी आहे, नाही तर वरपर्यंत पाणी येतं याचं. हा खरा मित्रांनो पहिला जुना मार्ग आहे, हे पाहू शकता. आणि इथूनच कावडी पाणी घेतात अशाच या ठिकाणी वरती महादेवाकडं कावडे घेऊन जातात. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही संपूर्ण भुलेश्वरच्या मंदिराच्या पायऱ्या सायकल खांद्यावरती घेऊन चालवत आलोय. आणखी खूप मेहनत करायची यार, जेवढी मेहनत कराल तेवढं फळ नंतर भेटल. ह्या आता आपण शंभू सायकलला घेऊन भुलेश्वराच्या मुख्य मंदिरापाशी आलेलो आहे. या ठिकाणी समोर पाहता हेच ते मंदिर आहे. आता आपण आपल्या शंभू सायकलला वरती घेऊन त्या ठिकाणी लावून मग मंदिरामध्ये असणाऱ्या भुलेश्वरनाथाचं आपण दर्शन घेतोय. नक्कीच ही संपूर्ण जर्नी आहे ना मित्रांनो, हे स्ट्रगल आहे, हे घाम आहे ना, हे मेहनत आहे. म्हणजे जे मराठीमध्ये एक म्हण होती, युद्धाच्या अगोदर प्रॅक्टिसमध्ये तुम्ही जेवढा घाम गाळता ना तेवढं युद्धामध्ये रक्त कमी सांडायला लागतं. त्यामुळे माझं पण आहे ना वर्कआउट डेली प्रॅक्टिस असते. आता मस्त मला अजून पाच सहा महिने लागतील जाण्यासाठी, पण पाच सहा महिने जर मी बसलो आणि नंतर जायचं ठरवलं तर ते शक्य नाहीये. पण आत्ताच बॉडी फिजिकली तुम्हाला फिट राहिलं पाहिजे, मेंटॅलिटी तुमची मजबूत स्ट्रॉंग झाली पाहिजे. मग आपल्याला मंदिरापाशी आलेलो आहे तर डेली कुठं ना कुठं, म्हणजे ह्याच मंदिरापाशी नाही, तुम्ही तुमच्या गावामध्ये असाल तर डेली तुम्ही पन्नास किलोमीटर सायकल चालवली पाहिजे.
पाच दहा किलोमीटर रनिंग केली पाहिजे, एक तास तुम्ही पोहलं पाहिजे, त्यावेळेस तुमची मसल तयार होतील, ग्रोथ तयार होईल, बॉडीमध्ये फिजिकली तुमच्या बदल होतील आणि मग नंतर हळूहळू तुमच्या बॉडीमध्ये लक्षणं दिसायला चालू होतील. आज मी केदारनाथला जरी मी दोन हजार किलोमीटर चालत गेलो असेल, मग ह्याच्या मागची ताकद म्हणजे हे केलेलं हार्डवर्क असेल, मी त्याच्यानंतर हा तर त्याच्यानंतर मी केलेली प्रॅक्टिस असेल, तेच माझ्या कामी आली. ज्यावेळेस मी सायकलवरती गेलो होतो त्यावेळेस दहा राज्य आणि एक देश, कधी प्रॅक्टिस नव्हती, पण जवळपास तिथं पाच हजार सहाशे किलोमीटर माझी सायकल चालून झाली होती. मग हे ज्यावेळेस मी वर्कआउट मोकळ्या वेळामध्ये सायकलिंग करत असेल किंवा पोहणं असेल, रनिंग असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यसन नाही मला, मी चहा सुद्धा पित नाही, त्यामुळे तुम्ही देखील चहा नका पिऊ किंवा व्यसनापासून लांब राहा. मग अशा गोष्टी अशक्य नाहीये, ठरवलं तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. आता मंदिरामध्ये जातोय, तुम्ही व्हिडिओ पाहताय, तुमच्या सर्वांना भुलेश्वरनाथाचं तुम्हाला दर्शन, जसं की केदारनाथचं दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टमध्ये मी इंस्टाच्या माध्यमातून देत होतो, आता ब्लॉग युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण ब्लॉग पाहायला भेटेल. चला बोला हर हर महादेव. महादेव. तर फायनल मित्रांनो, आपण बाबा केदारनाथाचं दर्शन घेण्यासाठी चालत गेलो होतो. जवळपास दोन हजार किलोमीटर चाललो. सायकलवरती पाच हजार सहाशे किलोमीटर सायकल चालवली. मोटरसायकलवरती पाच हजार आठशे किलोमीटर प्रवास केला होता. हा सगळा प्रवास एकट्याने करून पुन्हा आज भुलेश्वर या ठिकाणी असणाऱ्या शंभूशंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. पुन्हा एकदा एक नवीन संकल्प करूया. एकोणीस राज्य, बावीस जंगल, एकशे पाच गड किल्ले, साडेतीन हजार सापांना पकडलं. हे सगळं फक्त भोलेच्या कृपेने, भोलेच्या आशीर्वादाने एवढा संपूर्ण प्रवास झालेला आहे. आणि इथून पुढचा प्रवास देखील बाबाच्या चरणी आलेलो आहे, आशीर्वाद घेतोय आणि पुन्हा एकदा नवीन जर्नीला सुरुवात करतोय. तुम्ही संपूर्ण आपले व्हिडिओ पाहताय, व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास तुम्ही सगळे व्हिडिओ पाहणाऱ्यांना विनंती आहे, व्यसनांपासून लांब राहा मित्रांनो. कमी वयामध्ये ज्यावेळेस मी अख्खा भारत फिरतोय तर जवळजवळ लहान लहान मुलं व्यसन करतायत. मी इथपर्यंत येताना मला अनेक जण विचारतात, दादा तू एवढा प्रवास कसा करतो? मी चहा देखील पित नाही, तुम्ही देखील पिऊ नका, व्यसनापासून लांब राहा, हाच माझा एक संदेश आहे. आणि शेवटी आता प्रवासाला सुरुवात करतोय. हर हर महादेव.
या मंदिराचे बांधकाम तेराव्या शतकात देवगिरी यादवांच्या कारकिर्दीत महाराष्ट्रात अनेक हेमाडपंथी मंदिराची निर्मिती करण्यात आली. या दशकाच्या मध्यास भुलेश्वर मंदिराचे बांधकाम झाले असावे. सिंहगडावरून निघालेल्या सह्याद्रीच्या रांगेत माळशिरस गावच्या उत्तरेस व यवतच्या नेत्रेस सत्तर फूट उंचीवर मध्यास भुलेश्वराचे मंदिर पाहण्यास भेटते. पुढील व्हिडिओ पहा, नक्की हे मंदिर कोणी पाडले.